शिवसेनेचे राज्यसभा खासदार आणि मुखपत्र सामना या दैनिकाचे कार्यकारी संपादक असलेले संजय राऊत दररोज वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतात. मुळात इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या दिवसाची सुरुवातच होते ती संजय राऊत यांच्या बाईटनं. मुंबईच्या प्रभादेवी कार्यालयात अथवा दिल्लीतील सरकारी निवासस्थानी ते माध्यमांना सहज उपलब्ध होतात आणि कुठल्याही विषयावर प्रतिक्रिया देण्याचा त्यांचा धाडसी स्वभावही पत्रकारांना आकर्षित करत असतो. विरोधी पक्षातील नेते विशेषतः भाजपवाले त्यांना सकाळचा भोंगा म्हणून हिणवतात. मात्र संजय राऊतांवर त्यांचा काहीही परिणाम होत नाही. बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून संजय राऊत यांनी शिवसेनेचे प्रवक्तेपदाची जबाबदारी अतिशय भक्कमपणे सांभाळली. मात्र शिवसेनेत असले तरी ते बाळासाहेब ठाकरे इतकेच शरद पवारांचेही भक्त असल्याचं वारंवार जाणवतं. त्यांच्याच पुढाकारातून महाविकास आघाडी सरकारची कल्पना अस्तित्वात आल्याचंही सांगितलं जातं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान भाजप शिवसेनेचे सरकार असतानाही मित्रपक्ष भाजपच्या नेत्यांचा समाचार घेण्यास राऊत कधीच घाबरले नाही. मात्र त्यांच्याच विखारी बोलण्यामुळे भाजप शिवसेनेत दरार पडल्याची टीका दोन्ही पक्षातील नेते करत असतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच होणार असं संजय राऊत जेव्हा वारंवार ठणकावून सांगत होते तेव्हा महाराष्ट्रात बहुतांश लोक त्यांचं हे बोलणं हसण्यावर नेत होते. केवळ भाजपवालेच नव्हे तर अगदी काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते संजय राऊतांचे हे दिवसा स्वप्न असल्याचं सांगायचे. राज ठाकरे दोन हजार पाचमध्ये शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हाही त्यांनी माझा राग बाळासाहेब ठाकरेंवर नसून त्यांच्या भोवताली जमलेल्या भडव्यांवर आहे असा आरोप केला होता. यात त्यांचा रोख संजय राऊतांवरच होता हे लपून राहिलेलं नाही. संजय राऊतांमुळेच नारायण राणे, राज ठाकरे यांसारखे दिग्गज नेते शिवसेना सोडून गेले असा आरोप होतात. संजय राऊत, मिलिंद नार्वेकर यांच्यासारखे लोक आम्हाला उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचू देत नाही असा आरोप एकनाथ शिंदेसोबत बंड करणाऱ्या अनेक आमदारांनी केला. भाजपसाठी संजय राऊत विलन झालेल्या संजय राऊतांना त्यांची किंमतही चुकवावी लागली. मुंबईतील पत्राचार घोटाळ्याप्रकरणी ईडीनं त्यांना एक ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी अटक केली होती. जुलै दोन हजार बावीसमध्ये ठाकरे सरकार पायउतार झाल्यानंतर महिनाभरात करण्यात आलेली ही कारवाई भाजपच्या इशाऱ्यावर झाल्याचा आरोप राऊतांनी केला. सुमारे एकशे दहा दिवस आर्थर रोड तुरुंगात घालवल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात त्यांना जामीन मिळाला. मात्र तुरुंगाची हवा खाऊन आल्यानंतरही त्यांचा जोश, भाजपविरोधी वक्तव्याची धार जराही कमी झालेली नव्हती हे आजतागायत जाणवतंय. काँग्रेस आणि उद्धव सेनेत सांगली लोकसभेच्या जागावरूनही चांगलेच वादंग पेटलेत. सांगलीची जागा आमची अनेक वर्षांपासून पारंपरिक जागा असताना उद्धव सेनेनं तिथं परस्पर उमेदवार दिलाच कसा, असा प्रश्न प्रदेश काँग्रेसचे नेते विचारत होते. तेव्हाही त्यांना उत्तर देण्यास संजय राऊतच पुढे होते. कोल्हापुरात आम्ही तुम्हाला न मागता पाठिंबा दिला, मग त्या बदल्यात सांगलीत उमेदवार दिला तर बिघडलं कुठं, असा प्रश्न त्यांनी केला. महाविकास आघाडीत सांगलीचा तिढा खूपच ताणला गेलाय, पण त्यातून कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही अशी खूणगाठ मनाशी बांधून संजय राऊत मैदानात उतरलेत.